निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा आवाज राजसत्ता न्यूज संगमनेर बसस्थानकामध्येच अश्वरूढ पुतळा एक वर्षभरातच उभा राहणार आमदार खताळ यांनी आज स्पष्ट केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं मॅरेथॉन स्पर्धेचं बक्षी बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते संगमनेर शहरातील बसस्थानकामध्ये अश्वरूढ पुतळा उभारण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे लवकर अश्वरूढ पुतळ्याचं काम सुरू होणार आहे एक वर्षाच्या आत हा पुतळा बस परिसरात उभा राहणार असल्याचा ठाम विश्वास आमदार अमोल खताळ यांनी आज संगमनेरकरांना दिला आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं लहान व मोठ्या मुला मुलींच्या मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आला या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या स्पर्धकांना सन्मान चिन्ह त्याचबरोबर सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं यावेळी व्यासपीठावर शिवचरित्राचे अभ्यासक चंद्रशेखर कानडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते सुभाष कोथंबिरे भाजपाचे ज्येष्ठ नेते रामभाऊ जाजू शहराध्यक्ष श्रीरामभाऊ गणपुले सकल मराठा समाजाचे नेते राजाभाऊ देशमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार माजी नगरसेवक जी थोरात शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुरेखा गव्हाणे नीलम खताळ शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राहाणे प्रमुख दिनेश फटांगरे विनोद सूर्यवंशी प्रमुख अजित जाधव राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रवीण कानवडे आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख भारत गवळी संपत गलांडे सह महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते हिंदुस्थान छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त उपस्थित असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो ಸಂಗಮ ನಡೆಯ ಛತ್ರಪತಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಸಕಲ ಹಿಂದೂ ಸಮಾಜ संध्याकाळी आपण एक मोठी मिरवणूक करतोय त्या मिरवणुकीचा समारोप सुद्धा आपण आता बस स्थानक ते संध्याकाळी करणार आहे ज्या पद्धतीने संगमनेर मध्ये शोकमीची मागील कित्येक आव्हान केलं होतं सकलदरकरांच्या ज्या कामात होती त्या का आपल्या इथे आश्वर झालाच पाहिजे त्यानुसार आपण तो संकल्प आज इथे केला येणाऱ्या कालावधीमध्ये आज ते बोलायचं ठिकाण नाही परंतु बोलणं गरजेचं आहे काही जणांचा आग्रह धोद्यावाद्या काही जणांनी निकाल चुकीचे सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल करून चुकीचा आपल्या बालगोपालांचा उत्साह मोठा असल्यामुळं आपण ही सुद्धा घेतली आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला पोलीस प्रशासन असल नगरपालिका प्रशासन असत आपल्या महायुतीची विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार